विवाहित संयुक्ता प्रियकर अमरच्या घरासमोर एकटीच उन्हातानात थंडी वाऱ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो घेऊन बसली आहे. बाबा मला न्याय द्या. संयुक्ता सध्या सहा महिन्यांची गरोदर आहे. तुम्हाला पाप बिचारी सहा महिन्यांची गरोदर बाळाची आई इथं काय करते असं वाटून दया येत असेल तर थांबा, आपण त्या बाईसाहेबांची हिस्ट्री जाणून घ्याव्यात. आज अगदी मासूमपणे डोळ्यात अश्रू आणि पोटात बाळ घेऊन उन्हातानात अमरच्या घरासमोर बसलेल्या ह्या देवी मा इतक्या मासूम आणि भोळ्या नाही आहेत. कारनामाच असा केलाय की आज ही वेळ आली आहे. संयुक्ता आणि हरीशचं अरेंज मॅरेज झालेलं. हरीश खूप आनंदात होता. दोघेही कामासाठी बेंगलोरलाच राहायचे. हरीश संयुक्ताला खुश ठेवण्याचा खूप प्रयत्न करायचा. तो तिच्यावर जीवापाड प्रेम करायचा. संयुक्ता आणि हरीशला एक मुलगाही जन्मला. हरीशने संयुक्ता आणि पोराला तळहाताच्या फोडासारखं सांभाळलं. हरीशचा अगदी सखा प्राणप्रिय मित्र अमर हरीशच्या घरी सारखं यायचा. हवं नको बघायचा, एकत्र एन्जॉय करायचे. तिघेही खूप खुश होते. पुढे संयुक्ता आणि नवऱ्याचा मित्र अमर एकमेकांच्या प्रेमात पडले. अमर सारखाच घरी यायचा, खूप वेळ बसायचा, पण हरीशला कधी संशय आला नाही. क्लोज मित्र आहे, घरचाच असल्यासारखं आपुलकीने राहतोय, त्यात काय. पण हे इतकं सोपं नव्हतं. हरीश कामावर गेला की संयुक्ता आणि अमरमध्ये प्रेमलीला चालायची. असं चोरून चोरून संयुक्ताने तीन वर्षे अमरबरोबर प्रेमात घालवले. हरीशला अमर आणि संयुक्ताचं वागणं संशयास्पद वाटू लागलं. त्याने नजर ठेवली. एकदा अमर आणि संयुक्ताला रंगे हात पकडलं. भांडण झालं, आरडाओरड झाली. हरीशने संयुक्ताला घराबाहेर काढलं आणि मित्रावर प्रचंड ताप व्यक्त झाल्यावर सांगितलं, दोघेही कुठेही मरा जावा, पण मला तोंड दाखवू नका. त्याने आपला मुलगा आपल्याकडेच ठेवून घेतला. संयुक्ताला बरं वाटलं. हरीशपेक्षा अमर श्रीमंतही आहे. आतापर्यंत कसं अगदी चैनीत दिवस घालवले तसं आयुष्यभर घालू. ती आनंदाने बाळाला आणि हरीशला सोडून अमर बरोबर गेली. चाणाक्ष अमरने तिला बेंगलोरमध्येच एक खोली भाड्याने घेऊन ठेवली. दोघेही तिथेच राहू लागले. पण अमरने आपल्या घरच्यांना कानोकान खबर लागू दिली नाही. पुढे पाच महिने अजून ओलांडलेही नव्हते, संयुक्ता सहा महिन्यांची गरोदर आहे असं कळालं. तिने लग्नासाठी तगादा लावला, पण तात्पुरत्या वासनेसाठी प्रेमात पडलेल्या अमरला हिच्याशी लग्न करायचंच नव्हतं. त्याने लग्नाला टाळाटाळ केली. जेव्हा अमरच्या घरी समजलं तेव्हा त्यांनीही अमर आणि संयुक्ताला वेगळंच करण्याचा प्रयत्न केला. लग्न झालेली एका पोराची आई तू, पोटच्या गोळ्याची झाली नाहीस, आमची काय होणार? तू आम्हाला परत तोंड दाखवू नकोस, इथून कायमची निघून जा. अमर घर सोडून पळून गेला. संयुक्ताने अमरला खूप कॉन्टॅक्ट केला. त्याला सांगितलंही मी सहा महिन्यांची गरोदर आहे. अमर संयुक्ताची भेट घेईना, तो तिला भेटेना. इकडे संयुक्ताना नवऱ्याची झाली ना प्रियकराची, तिकडे माहेरचेही काय करणार. दोन वेळ खाण्याचेही वांदे असलेल्या संयुक्ताला आता न्याय पाहिजे. प्रियकराच्या घरची थारा देईना. ती प्रियकराच्या घरासमोर अगदी सहा महिन्यांचं पोटात बाळ घेऊन बसली. अमर मरायचं तिकडं मर जा असा मेसेजही करतोय. आता हिला आंबेडकर काय न्याय देणार? माझ्या भोळ्या म्हणू की भाबड्या बायांनो, लग्न झाल्यावर तुम्ही दुसऱ्या कोणाच्या तरी प्रेमात पडला असेल, इकडे चांगल्या नवऱ्याला फसवत असाल तर ते गोड गोड बोलण्याचं प्रेम नव्हे, आग आहे आग. एक ना एक दिवस तुम्ही त्यात होरपळून जाल. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.